या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका सौ नीला मॅडम यांना मी स्टेजवर आमंत्रित करते.
शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत आणि खरं तर हे वार्षिक स्नेहसंमेलन तुमच्या मुलांसाठीच आपण करत असतो. असं असलं तरी ह्याच्यासाठी खूप जणांची अगदी अविरत मेहनत ह्याच्या मागे आहे आणि मला कल्पना आहे की हे सोपं काम नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच मला आजपर्यंत हे कार्य करता आलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व तुम्हा तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जे आपले मा सन्माननीय उद्घाटक होते, जे शाळेचे गुणवंत विद्यार्थी आहेत, त्यांनी गुणही मिळवले आणि आपलं यशस्वी जीवनात वाटचाल करत असतानाच वेळात वेळ काढून ते विद्यार्थी इथे वेळेवर उपस्थित राहिले आणि त्यांनी कार्यक्रम वेळेवर सुरू करून दिला. त्याबद्दल मी या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे मनापासून आभार मानते. याशिवाय आजचा हा कार्यक्रम यशस्वी करताना अनेक उपस्थित जे होते, ज्यांना आम्ही सन्मानन सन्मानित करण्यासाठी आमंत्रित केले होते, त्या सौ सुनंदा कुलकर्णी ज्या डॉक्टर आहेत, त्यानंतर संपदा प्रयाग जिने आपल्याला सगळ्या शाळेसाठी गीता शिकवलेली आहे तिचे, शिवाय संजय सूर्यवंशी ज्यांनी रांगोळीसाठी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि रांगोळी कशी काढायची हे आपल्या सगळ्या शाळेच्या शिक्षकांना शिकवलं, सई जोशी जी आपलीच विद्यार्थिनी आहे तिने नृत्य दिग्दर्शन केलं, तसेच या सर्वांनी इथे उपस्थित राहून आमचा जो आम्ही त्यांना सन्मानित करण्यासाठी आमंत्रित केलं होतं ते इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. एकनाथ रंगमंदिरचे कर्मचारी ज्यांनी इथे इतका वेळ आपल्यासाठीच वेळ देऊन लाईटची व्यवस्था, माईकची व्यवस्था बघितलेली आहे, त्या सर्वांचे पण मी आभार मानते. आणि आता सर्वात मुख्य म्हणजे जे आजच्या कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती आहेत, जे बालकलाकार आहेत, ज्यांच्यासाठी आपण इतका वेळ इथे थांबलेलो आहोत, त्या सर्व बालकलाकारांचे मी मनापासून आभार मानते. आणि हे इतके छोटे आहेत की ह्यांना स्वतःहून इथे येता येणं शक्य नाही आहे, त्यामुळे अर्थातच त्यांना घेऊन येणारे, तयार करणारे त्यांचे जे पालक आहेत त्यांचे पण मी अगदी मनापासून आभार मानते. याशिवाय अनावधानाने जर कोणाचं नाव राहिलं असेल तर त्यांचे पण मी आभार मानते. प्रत्यक्ष काम करताना दिसणारे जेवढे लोक आहेत त्यापेक्षाही अप्रत्यक्षपणे काम न करणारे सॉरी अप्रत्यक्षपणे काम करणारे अनेक लोक आहेत की ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप दिवसांपासून मेहनत घेतलेली आहे, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाची सांगता आपण पसायदानाने करणार आहोत. त्यासाठी प्रज्ञा मॅडम यांना मी इथे आमंत्रित करते.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, हे सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी, दृष्टादृष्ट विजये होवावे जे. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.